नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय शिवराय. पेरू बागेत <clears throat> असो किंवा जीवनात कुठल्याही क्षेत्रात नियोजनबद्ध कामगिरी असली तर त्याचे रिझल्ट हे खूप उत्तम प्रकारे येत असतात. बरेचसे आपले शेतकरी ज्यांनी बाग लावलेली आहे, परंतु पाहिजे तसं <clears throat> मार्गदर्शन नाही किंवा माहिती नाही, त्याच्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये छाटणीचाही एक मोठं टेन्शन असतं की नेमकं कशी करावी, कुठं करावी. कारण काय आहे शेतकरी बांधवांनो, योग्य प्रकारे जर काम झालं तर तुम्ही बघू शकता, उन्हाळा आहे, हा उन्हाळ्याचा भार आहे, तरीसुद्धा ह्या झाडाला सेटिंग बघा, याची हाईट जेमतेम 2.5-3 फुटापर्यंत आहे. जर ह्या प्रकारे सेटिंग असेल तर आणखी काय पाहिजे? वेळेवर छाटणी आणि योग्य प्रकारे जर छाटणी झाली तर हे असे रिझल्ट तुम्हाला येऊ शकता. आता हे 2.5-3 फुटाच्या झाडाला जवळजवळ 150 ते 200 प्लस सेटिंग आहे. नॅचरली गळही झाली तर किती होईल? आपल्याला अक्षरशः थिनिंग करावी लागणार आहे. हे याप्रमाणे बघू शकता तुम्ही. आणि हे एकच नाही, हे कुठल्याही झाडाला बघितले, हे पहा. कारण काय शेतकरी बांधवांना, एवढी आपण मेहनत करत असतो, माहीत नसतं, बरेचसे नवीन शेतकरी असतात. ते आपणही म्हणजे नवीन आहोत, आपले कुठले 5-10 बहार काढले गेले असं नाही, परंतु मार्केटिंग क्षेत्रात काम करत असताना 8 वर्ष झालीत आणि थोडा फळबागेचा पप्पांनाही अनुभव होता, म्हणून या सगळ्या गोष्टी घडत आहात. हे तुम्ही बघू शकता, कुठल्याही झाडाला ह्या एवढ्या प्रमाणात उन्हाळ्यात सेटिंग असणं खूप चांगली गोष्ट आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, कुठलीही गोष्ट माहीत नसेल तर चार जागेतनं माहीत करूनच काम करा नियोजन प्रमाणे, कारण एक चूक आपलं लाखोंचं नुकसान करू शकते. हे तुम्ही बघू शकता, ह्या प्रमाणात जर सेटिंग असेल तर आणखी काय पाहिजे आपल्याला? आता फक्त याचं खत मॅनेजमेंट हे वेळेवर झालं पाहिजे. आता तुम्हाला दाखवतो, छाटणीच्या अगोदर खाली खोळाजवळ एक फळ सुटलं होतं, त्याला ना अजून फॉर्म आहे, ना अँटी फॉर्म बॅग आहे, ना अजून आपलं कॅल्शियम बोरांचे डोस चालू झाले आहेत, तरीही त्याची क्वालिटी आणि त्याचा आकार हे तुम्ही बघू शकता. त्याची साईज कमीत कमी 250-300 ग्रॅमच्या आसपास असेल.
आणि दुसरी गोष्ट शेतकरी बांधवांनो, तैवान पीक या व्हरायटीची एक खासियत पण अशी आहे की जोपर्यंत 100-150 प्लस फळ होऊन जातं नाही ग्रामचं, तर हे इतकं कडक राहतं, त्याच्यामुळे ते ऑटोमॅटिक त्याच्यातही थोडी रेजिस्टंट पॉवर आहे तशी. आणि हेच नाही, असे बरेचसे फळं निघाले, परंतु आपल्याला इथं आजही आणि एकही फळ माशीचा डंक मारणं, फळ खराब होणं किंवा ड्रॉप होणं हा प्रकार आढळलेला नाही आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, कुठलंही काम करत असताना माहिती नसेल तर योग्य ठिकाणाहून मार्गदर्शन असो, माहिती असो, घेऊनच काम करा, कारण एक चूक आपलं खूप मोठं नुकसान करू शकते. आता हे तुम्ही बघू शकता, अक्षरशः पानांसारखी कळ्या दिसत आहे. जेवढे पानं आहेत तेवढ्या कळ्या दिसत आहे असं म्हटलं तरी चालेल. हे तुम्ही बघू शकता. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अधिक माहितीसाठी मानसी ॲग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.